कळे विद्या मंदिर कळे माजी विद्यार्थी संघटना प्रणित व कळे गुरुवर्य आर व्ही अष्टेकर सर प्रेरित श्री समर्थ सामाजिक बहुउद्देशीय संस्था मरळी, तालुका पन्हाळा यांच्या वतीने दैनिक सकाळचे कळे प्रतिनिधी व संस्थेचे सदस्य सरदार काळे यांची पश्चिम पन्हाळा ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार संस्थेचे कार्याध्यक्ष पी व्ही पाटील सर, अध्यक्ष रामचंद्र बच्चे, उपाध्यक्ष बाजीराव वरपे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बेधडक न्यूजचे कृष्णकुमार कांबळे यांच्यासह तिरपण गावचे सामाजिक कार्यकर्ते उदयसिंह पाटील व मरळीचे अष्टविनायक मित्र मंडळाचे नंदकुमार पाटील यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य सर्जेराव शिकरे यांच्या हस्ते हा सत्कार पार पडला. यावेळी पी व्ही पाटील सर, प्राध्यापक पी जे पाटील सर, एस एम पाटील, शिवाजी पाटील, संभाजी दांगट व सत्कार मूर्तींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शरद दंताळ, सुनील डबेरे कळे, ए के पाटील चिंचवडे, आनंदा पाटील म्हाळुंगे, मारुती सावंत माजनाळ, भगवान पाटील पनुत्रे, रंगराव शिकरे वाघुर्डे, सुरेश मोरे, सातापा परितकर मोरेवाडी, महादेव पाटील वाकरे, आर आर पाटील साबळेवाडी, विजय पवार पुनाळ, बाजीराव कांबळे मरळी, अरुण तळेकर आदी उपस्थित होते. एस एम पाटील पुनाळ यांनी आभार मानले.